सगळं झालं.
Rolling rolling.
Sir, आज तुम्ही आलेला आहात, काय सांगाल?
वरुणजी, काय सांगाल, आज तुम्ही नोंदणी करण्यासाठी आलेला आहात, काय?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जे अधिकृत मशाल चिन्हावर निवडून आले अशा नगरसेवकांच्या गटस्थापनेकरता आम्ही आज इकडे आलेलो होतो. सगळ्या नगरसेवकांनी एकमतांनी शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक बोरगावकर साहेब यांची गटनेतेपदी नियुक्ती केलेली आहे आणि हा जो संपूर्ण ठराव होता हा आम्ही आज विभागीय आयुक्तांकडे द्यायला आलेलो होतो आणि तो आज आम्ही इकडे सादर केलेला आहे.
आज दोन
सर, अकरा नगरसेवकांपैकी किती नगरसेवकांनी गट स्थापन केला?
सगळे जवळपास आमच्या सोबत आहेत. आज जे बैठकीला उपस्थित होते त्या सगळ्यांचं आम्ही सही आणि ते सगळे सदस्य हे आज उपस्थित होते. जे उरलेले सदस्य आहेत यांना आम्ही संपर्क केलेला आहे. खरं तर यांनी आता स्वतः विचार करायला पाहिजे, कारण ते अधिकृत चिन्हावर निवडून आलेले आहेत. लोकांनी यांना मतदान करताना ठाकरे बंधूंना मतदान, शिवसेनेला मतदान, उद्धव ठाकरे साहेबांना मतदान म्हणून मतदान केलं. लोकांनी यांना निवडून आणलं आणि निवडून आल्याच्या दुसऱ्या दिवशी जर हे पलटूरामगिरी करत असतील तर मग जनता यांच्यावर विश्वास ठेवेल का, हा त्यांनी किमान विचार करण्याची आता गरज आहे. आणि अनेक लोक जेव्हा आम्ही इकडे पोचल्यानंतर त्यांनी त्यांच्या कुटुंबियांनी आम्हाला संपर्क केलेला आहे. काही सांगतायत आम्हाला येण्याची इच्छा आहे, पण काही हरकत नाही, असं जर असेल तर ते उद्या किंवा परवापर्यंत आले या सगळ्यांना आम्ही आमच्या गटामध्ये सामील करू.
नक्की ते गेलेत कुठे?
धन्यवाद.
आ- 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 आज आज संख्या किती आपल्याकडे?
नक्की गेलेत कुठे? गेलेत कुठे ते?
संख्या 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 संख्या
ते नक्की गेलेत कुठे याची काय माहिती आहे तुम्हाला?
सर, सध्या किती संख्या रजिस्टर झालेली आहे?
ते तुम्हाला हळूहळू सगळं कळेल. आज जेवढे होते त्या सगळ्यांना घेऊन आम्ही गट स्थापन केलेला आहे.
ते नक्की गेलेत कुठे?
सर, किती होते? किती होते सर? सर, किती होते?
गेले कुठे?
किती होते?
ते दोघे जण कुठे गेले?
किती होते?